रामकृष्ण हरी. हो का, संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं मैत्रिणींनो खूप खूप स्वागत आहे. आज आपण असा मस्तपैकी एक नाश्ता बनवूया बघा. घाई घाई करायचा आणि झटपट होणारा नाश्ता आहे हा. ह्या बघा, इथं मी कढई तापाय ठेवलेली आहे आणि त्याला दोन पळ्या मी तेल टाकून घेते. आता बघा तुम्ही मी काय करते काय नाही, कसला नाश्ता करते तुम्ही नक्कीच बघा. जिरी मोहरी टाकली, छान तडतडली बघा, अगदी मस्तपैकी. कढीपत्ता बी टाकून दिला आहे. कांदा बी इथं बारीक कट केलेला तो बी मी पूर्ण टाकून दिलेला आहे. कांदा अगदी व्यवस्थित परतून घ्यायचा, अगदी छान पद्धतीने त्याला परतून घ्यायचा आहे बघा. असा मऊ म एकदम मऊ लुसलुशीत कांदा झाला पाहिजे आपला परतून परतून. अशा पद्धतीने हा कांदा परतून घ्यायचा आहे. आणि इथं मी एक टॅमॅटो बी कट केलेला आहे, आता ते बी मी टाकून देते बघा. टॅमॅटो बी आपल्याला छानपैकी परतून घ्यायचे, अगदी मस्त परतून घ्यायचे बघा. आणि हो नाश्ता कसा आहे म्हणजे पोट अगदी भरतं असा नाश्ता आहे, पोटभरीचा नाश्ता म्हणतात ना ह्यो असा. आणि इथं थोडेसे असे वंजळवर अशी हाताची वंजळ असते ना आपली, एका हाताची वंजळ, ती हाताची वंजळ एका हाताची वंजळ असन एवढे मी वल्ले ग्रीन पीस टाकलेले बघा वाटाण्याचे. वाटाणा आणि बटाटा असा घालून मी वेगळ्या पद्धतीचा अगदी नाश्ता करणार आहे आणि खूप चविष्ट रुचकर असा हा नाश्ता होता. आपला वाटाणा बघा आता इथं शिजलेला आहे पूर्ण, अगदी त्याला तेलातच मी परतून घेतलेला आहे खूप छान, अगदी छान पद्धतीने वाटाणा परतून घेतलेला आहे. आता इथं मी हिरवी मिरची जिरं वाटून घेतलेलं आहे, फक्त लसूण का नाही टाकला कारण की लस आलं लसणाची पेस्ट माझ्या का आधीच शिल्लक आहे, ती आपण नंतर टाकणार आहे बघा. आणि मी हे पूर्ण वाटलेलं हिरवं वाटण त्याच्यात टाकून घेते, कारण की मिरच्या ह्या चिरून नाही टाकल्या, मी पूर्ण वाटून घेतले. कारण कसं आहे, छोटी मुलं बी खातात, दाताखाली मिरचीला आली की खूप म्हणजे त्यांना तिखट वगैरे लागतं, त्याच्यामुळं मी हे वाटण वाटलेलं आहे, बारीक करून घेतलेलं आहे आणि ते पूर्ण बघा परतलेलं आहे. आता मी इथं माझ्या आवडीनुसार जरा सुके मसाले टाकणार आहे बघा. आपल्या घरात जेवढे अवेलेबल बट मसाले आहेत तेवढे आपण टाकून द्यायचे बघा. धना पावडर, कुठं मटण मसाला, कुठं घरचा थोडा मसाला, बेडकी मिरची पावडर, अशा पद्धतीने आपल्याला हे मसाले टाकायचे आहेत. आणि तुमच्या जर मिरच्या तिखट असल्या तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, कारण की माझ्या मिरच्या तिखट नाही, त्याच्यामुळे मी जरा सुक्या मसाल्यांचा वापर केला. आणि कसं आहे, सुक्या मसाल्या थोडे टाकले तरी जरा चवी द्यावं का. इथं मी आलं लसणाची पेस्ट घेतलेली. आणि काय झालं आहे, मी आता खिडकी बंद करणार आहे, कारण खिडकी सूर्यप्रकाश संपूर्ण आत पडतो, त्याच्यामुळे जरा व्यवस्थित दिसायला थोडासा प्रॉब्लेम होतो. हो का, खिडकी मी बंद केलेली आता दिसते. इथं उकडलेले बटाटे हे पूर्ण तरे पूर्ण मी हे मॅच करून घेते बघा मैत्रिणींनो. अगदी संपूर्ण बटाटे आपल्याला मॅच करायचे आहेत, अगदी त्याच्यात गठोळीसुद्धा राहिली नाही पाहिजे, अशा पद्धतीने ते छान मॅच करून घ्यायचे. आता जरी मी त्या पातेल्यात ते बटाटे दाबलेले असले तर मी कढईतसुद्धा ते दाबून घेणार आहे, कलथा साईडला काढून ते मस्तपैकी अगदी मॅच करून घेणार आहे.
आणि मैत्रिणी एवढा छान लागतो ना हा नाश्ता, खूप छान लागतो. अगदी त्याला तेल वगैरे काही लागत नाही आहे, फक्त आपण भाजीला टाकू तेवढंच तेल लागतं, जास्त काही तेल लागत नाही. अगदी झटपट होणारी ही भाजी आहे, अगदी मस्तच बघा. हे बघा आता पूर्ण बटाटा मॅच करून घेतलेला आहे. मी चवीनुसार थोडंसं मीठ टाकणार आहे, आपल्याला जेवढं लागेल तेवढंच टाकायचं, कारण की मी हाताने टाकलेलं आहे, चमच्याने नाही टाकलं, कारण की चमच्याने मला एवढा अंदाज कळत नाही, हाताने पूर्ण कळतो त्याच्या. आणि इथं मूठभर कोथिंबीर घेतलेली ती बी मी त्याच्यात टाकून देते. अगदी कोथिंबीर भरपूर टाकलेली हा, तुम्हाला <clears throat> तुमच्या का असली तर टाका, नसली तर नाही, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण असली तर नक्कीच टाका थोडीशी तरी, म्हणजे कोथिंबीरीने कसं अगदी चव खूप छान लागते आणि हा नाश्ताही खूप छान होतो. एक चव त्याच्यात पूर्ण उतरलेली असते संपूर्ण याची, बा लस आलं लसणाची पेस्ट, कांदा, टमॅटोची, अगदी कोथिंबीरीची आणि मसाल्याची, हिरव्या मिरचीची, याची पूर्ण अशी चव एक उतरलेली असते त्याच्यात. माझा थोडासा हातमध्ये आलेला आहे मैत्रिणी, तुम्हाला थोडंसं दिसत नसेल बघा. <clears throat> आता हे बघा आपली भाजी पूर्ण पद्धतीने झालेली आहे. ही भाजी पूर्ण मी करून घेतली, अगदी मस्त परतून, अगदी छान पद्धतीने परतून घेतलेली आणि अगदी चविष्ट भाजी झालेली आहे. आता मी इथं तवा ठेवते, नाही त्याच्यात तेल टाकणार नाही काही टाकणार, अगदी तसंच तेल मी तापवून. हो का इथं मी ब्रेड घेतलेले आहेत पाच सहा. आपण आता छानपैकी त्याचं सँडविच करूया बघा. हे बघा इथं सॉस मी लावते त्याला ब्रेडला, अगदी अगदी छान पद्धतीने आपल्याला सॉस लावून घ्यायचा. मी आता तुम्हाला फक्त दाखवलं, त्याच्यावर मी काढला आहे. अगदी हो का मी तुम्हाला दाखवलं याच्या याच्यावर सॉस टाकून लावायचं, पण मी वाटीत घेतलेला आहे सॉस टमॅटो केचप, अगदी छान, अगदी चव बी खूप छान लागते टमॅटो केचप लावल्यावर, मस्तपैकी लागते बघा. आता हा मी वाटीत घेऊन तुम्हाला लावून दाखवते आणि एक एक करून दाखवते बघा. आणि हे बटाटा आणि वाटाणा, बटाटा आणि वाटाणा याचं मी सँडविच करणार आहे बघा. अगदी छान चवदार, अगदी मस्तपैकी आणि कुरकुरीत भाजणार आहे, न तेल टाकता न बटर वापरता. आणि तुमच्याकडं जर बटर असलं तर नक्कीच घाला, माझ्याकडं बटर नाही आहे त्याच्यामुळं मी काही घातलेलं नाही. हो का किती छान कलर आला आहे, पूर्ण ते भाजून निघाले, अगदी कुरकुरीत भाजलेले. हे बघा आता मी एवढं काढून तुम्हाला दाखवते आणि चिरून बी दाखवणार आहे कसं होतंय ते बघा. हे बघा झालाय ना अगदी भन्नाट असा नाश्ता बघा, किती छान, अगदी रुचकर कुरकुरीत तोंडात घोळणारा नाश्ता झालाय. खूप छान मैत्रिणी, तुम्हाला कसा वाटला माझा हा नाश्ता नक्कीच मला सांगा कमेंट बॉक्समध्ये, आणि कसा वाटला, कुठून बोलता ते बी सांगा. कुणी नवीन असेल त्यांनी एक लाईक एक सबस्क्राईब करा बघा. आता हे हो का आपला नाश्ता बघा कसा वाटतो तुम्हाला. चला मग उद्या अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. चला बाय.